आहे घरचे.
ए गाळ्याला कुठं घालते? दादूला पाळणा आला पुतण्या नवीन नवीन. आम्ही लहानपणी इथं राहायचो, चौथीपर्यंत इथं होतो या शाळेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आहे ना मित्रांनो साडेआठ वाजून गेलेले आहे आणि मी अजून आंघोळ वगैरे काहीच केलेलं नाही. मी आताच कामावरून आलोय, आंघोळ वगैरे करायची, अजून आवरायचं आहे आपलं. आणि पहिलं दादूसला झोपू राहिले मित्रांनो. दादूला मी आता सांभाळत होतो, बट म्हणलं त्याला झोळी टाकून द्यावं ते, कारण झोपायला आले. आणि आज मित्रांनो शिवरात्री येते, तर शिवरात्री तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळेजण उपास धरा. अरे ना ना नाही, तुला पण शुभेच्छा, तुला पण शुभेच्छा. त्याला शुभेच्छा लागत होते, मी ते गप झाला आहे. तर चला मित्रांनो आवरू पटपट आपलं. मला पण उपास आहे, मम्मीला उपास आहे, बाकी कोणाला उपास नाही. आणि पप्पा ते पण आले मित्रांनो रात्री. आता जरा बघ घर जरा भरल्यासारखं वाटू राहिले मित्रांनो, भारी वाटू राहिले. चला आंघोळ वगैरे करू पटकन, फराळाचं करू, ब्लॉग कंटिन्यू करू. आज भारी मज्जा आली मित्रांनो. आणि लाईट गेली मित्रांनो आमच्या घरातली. हे बल्ब चार्जिंगचा बल्ब आहे, असंच होतं यार मित्रांनो लाईटीला. फायनली मित्रांनो आंघोळ वगैरे झाली मस्त बाकी आणि रेडी झाले. आणि माझ्यापेक्षा तर तरुण एकदम खतरनाक रेडी झाले डायरेक्ट. हे बाय तिथं चाललंय छान छान घालायचं काम. आता तोंड पाहिलं मित्रांनो यावर दाखव गं. तिला एवढं हसलं काय सांगायचं. तिच्या हाताला तेल लावित होती, डोक्याला उरलेलं म्हणजे हाताला राहतं ना ते असं, ती तोडत तिच्या हाताला. मला लागत मला लागत मला लागत ते वडणी बिडणी पहा तिची मकाटलं पा मकाटलं पा. चला मित्रांनो नाश्ता रेडी झालाय, नाश्ता करू. काय होईल नाश्त्याला?
ना का उपास नाही का?
अरे हा उपाशी नाही खरंच खरंच मित्रांनो मला उपाशी आहे, आज उपासाच खाऊ. काय काय फराळ आला? फराळ आला मित्रांनो आपल्या बटाट्याची वेफर आहे मस्त, आणि इथे खिचडी फराळात झाले मस्त बाकी. आपल्या दादूसाठी ना पाळणा तयार करायचा आहे तनुल्याचा. तनुल्याला पाळणा आणलेला होता ना तिच्या मावशीने. हा बा हा पाळणा तर हा जोडायचा आहे व्यवस्थित. बट विषय असा आहे की मित्रांनो याचं जे हे आहे का या बाई लय कुजाड झाले आहे, कसं निघत हे आहे का या बाई याच्या याच्यातलं आतले निघते पाहिजे का तुम्हाला. हे बाय हे का डायरेक्ट निघून जाते. हे त्याच्या तोंडा बिंडात नाही गेलं म्हणजे बरं होईल नाही का, परत प्रॉब्लेम होऊन जायचा. चटकून चटकून घ्यावं लागेल व्यवस्थित. हे कोणाचा पाळणा आहे तुल्या?
आमचा.
आमचा म्हणजे दादूचा आहे. आपण दादूला पाळणा आला तुल्या नवीन नवीन.
मला याच्यात बसायचं.
तुझ्यासाठी नाही तो दादूसाठी.
माझ्यासाठी आहे.
तुझ्यासाठी नाही दादूसाठी. तू मोठा झाला आता.
मी मोठी नाही झाले अजून. मी मी हाय मोठी.
मोकळी मोठी झाली. हे दादूचा आहे लहान.
मला आहे.
नाही नाही तुला नाही, दादूला आहे.
मला आहे.
दादूचा आहे तो. तू मोठा झाला ना.
मी मोठी नाही, मी बारीक अजून.
हा बालिक आहे अजून. हे बाय किती मोठी झाली पाय, पाय केवढी झाली, झाड एवढी झाली पाय. साडेबारा वाजले आणि आम्ही आलो होतो इकडे शाळेकडं. मंदिराकडे गेलो होतो, तिथे काही शूट नाही केलं मित्रांनो, डायरेक्ट शाळेकडे आलोय. तनुला आलो होतो ना इकडे, कारण आज शिवरात्री मित्रांनो. तिथं महा महादेवच्या मंदिरामध्ये ना खूप गर्दी आहे आज. तिथे गाणे वगैरे लावले होते, मग त्याच्यामुळे ते शूट नाही केलं. पण आता आज आम्ही आता मी आम्ही इकडे आलो आणि तिकडे गाणे बंद झाले. आम्ही घसरगुंडी खेळत होतो मित्रांनो तिथं, बघ इतकी गरम आहे ती घसरगुंडी खतरनाक. ती नको ताप येईल म्हणून. चल चल जायचं घरी, मग कुठं जायचा?
नाही. आहे घरचे.
ए गळ्यात कुठं घालते? अरे काय बाबा, अरे ते घाण आहे, शी येतो आणि ते गळ्यात घालतो. काही करते मित्रांनो, हे गळ्यात घातला होता हार. मित्रांनो आमच्या गावातली शाळा आहे मित्रांनो, ही Marathi शाळा. आज महाशिवरात्री मित्रांनो, तर महाशिवरात्रीची सुट्टी आहे आज. इकडनं स्टार्ट होती हे इकडं, त्याच्यानंतर इथं अंगणवाडी आहे बाई, इथं अंगणवाडी, त्याच्यानंतर तिकडे एक स्कूल आणि त्याच्यानंतर इथंच पण एक स्कूल आहे. त्याच्यानंतर आमचं स्कूल इथं होतं यार मित्रांनो. आम्ही लहानपणी इथं राहायचो, चौथीपर्यंत इथं होतो या शाळेत. इथं दोन रूम होत्या, बट ही आता नवीन झाली आणि ह्या दोन. चौथीपर्यंत मित्रांनो मी इथं शिकेली. त्यावेळेस एवढं नव्हतं मित्रांनो, त्यावेळेस लय छोटं होतं, आता जास्त मोठं झाले. चला मित्रांनो, मला राशन घेऊन यायचं, राशन आलेलं आहे. इकडे राशनचं दुकान आहे, लोक येऊ राहिले. एक तर गर्दी लय मामूर. इथं चाललंय मित्रांनो हारा बरोबरच खेळायचं काम. चला घरी आता आपण जाऊ, मला भूक लागली बाब्या.
चला.
चला
कुठं आला तू?
आपण चाललो घरी.
घरी जेवायला मोबाईल भूक लागली.
हम्म हा जेवायचंय, भूक लागा लागली.
मला भात खायला आली.
भात खायचा आहे का?
खिचडी खायची का खिचडी?
हा खिचडी खाऊ ना, खिचडी तिला माहिती आहे मित्रांनो, खिचडी खिचडी खाऊ आपण.
बाई शिकवले ना
हा हे स्कूल आहे, हे इकडं स्कूल आहे पाठीमाग.
आपली.
मित्रांनो हे झाड कायच आहे पहा ना, याला कसं कसं आले हे काय आहे, शेंगा शेंगा आले मिरच्यांवानी. मित्रांनो काय आहे काय माहिती, तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. साडेचार वाजले मित्रांनो आणि मी आणि मम्मी चाललोय बाजारला साकूरला. हा स्वयंपाक नाही करायचा? हा मित्रांनो आम्हाला उपाशी खरंच उपासाचा माझ्या ध्यानात राहत नाही. तनुला झोपेल यार मित्रांनो, त्याचं आम्ही जाऊन येतो पटकन, नाही तर मग ते मागा लागाय बसली. मग तू दहाला घेऊन गेले असते, त्यांना म्हणले तू कपडे शिवायचे, मग शिवले नसते.
मग काय करू तो कुठे?
साखरमध्ये पोहोचलो मित्रांनो, मम्मी चालली बाजार करायला तिकडे. मी बसतो आता इथे मित्रांनो मस्त पैकी, कारण आपल्याला उपास आहे, काय वडापाव वगैरे काय खायचं नाही, त्याच्यामुळे मग आपण इथे बसणार आहे निवांत मम्मीला येऊस तर. त्याच्यामुळे तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही मित्रांनो, कुठेच नाही फिरायला जाणार, कारण फिरायला गेलं का पैसे जाते यार मित्रांनो लय. आणि एक तर आपला पैसा नाही मित्रांनो. मम्मी काय अजून बाजार करून आली नाही, बट मम्मी यायच्या आधी ना परीचा मला फोन आला, कारण तनुला उठले. मग ती काय म्हणत होती माहिती का, का दोघंही पण रडत आहे, मग आता मी काय करायचं तुम्ही मला सांगून तर जायचं बाजारला जायचं. आता तिला माहीत होतं मित्रांनो बाजारात जायचं, ती म्हणले तर मग तुम्ही थांबायचं, दोघांमधून कोणतरी थांबायचं. आता मम्मी एकटी कसं काय येऊ शकते, किंवा मी एकटा जर आलो तर मग बाजाराचं कसं होणार यार मित्रांनो. एक तर मला बारीक बारीक गोष्टी कळत नाही बाजारच्या, मम्मी असले व मम्मी सगळ्या गोष्टी घेते. ती मध्ये एक तर पप्पाला सांगायचं ना, आता पप्पाला त्यांना कसं सांगायचं, पप्पांनी ते गेले होते कामाला. आता म्हणलं पप्पांनी ते कुठे कुठं नाही कामाला. चला मित्रांनो मम्मीची वाट बघतो, मम्मी कधी येते बघू. चला मित्रांनो बाजार झालाय आमचा, निघलोय आम्ही. तर इकडं मम्मी बस केळ घ्यायला थांबलोय मित्रांनो इथं.
त्यांना पाहिलं काय घेऊन चाललं, पहिलं धावत पळत आला डायरेक्ट. ते काय आहे ना मित्रांनो, तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेल बरं का. घरी पोहोचलाय सुखरूप मस्त पैकी.
आई सत्तर सांगितले, मग याला पाठवलं म्हणून तू जाई.
मग साठ रुपयाला आणले,
हं?
साठला नाही मागला, चाळीस पन्नास रुपयाला आणायची ना.
मग किती राहत नाही दिलं त्याने.
नाही दिलं द्यायला कसं.
हे बाळासाठी आणलंय मित्रांनो, त्याच्यावरून ठेवायला बरं आहे असं.
नाही बस झालं बाहेर टाकलं
त्याला लय माशा अडवण करताय, मच्छर अडवण करताय, बरं आहे हे पण नाही का.
हम्म मोठे हो, चांगले, बरं झालं खाली घालते.
टिकन तवर टिकन खटका राहतो ना त्याला तिथे दाबावं लागते ती.
पोत आणले ना बरं करायचंच नाही खाली आता, असंच ठेवायचं कायमचं, राहू दे ना.
ते असं हे बघ,
नाही मग
सोड खाली.
बाई घे
मला एक केळ दे कोणी, एक दे मला. खरंच ना मित्रांनो, मी ना हिच्या मम्मीनं हरभरे दिले तिकून मी लगेच खाल्ली यार.
वेळ लागायचं आई आज तरी
मला कारण हरभरे लय आवडते. मी टपाटपा दोन चार तोंडात टाकले, मला उपवास, पण मी लगेच थुकून टाकली. अरे खरं थुकली.
झाली सारी केळ केळ झाली.
खाल्ली मित्रांनो मी थोडं थोडं खाल्ली. बरं जाऊ दे आता, फराळाचं खायला भेटत, केळं खायला भेटत, याच्यामुळे मी कोणाला सांगितलंच नाही. पण आता काय करता मित्रांनो, चुकून झालं माझ्या कोणती, नाही तर मी काय उपास धरतो यार. तनुला केळं खातोय मित्रांनो. हा बाय. <laughs> माझं घेतलं तुम्ही हिरवा भाजीपाला आणि इथून पुढे भारी भारी राहीना आता.
टमाटे नाही चांगलं
ही कायची भाजी काय नाही, ही मातीचा वास येतो ना तीच का? हा मग तिचं आणायचं नाही, हे नाही आवडत मला, ही काय आणली
नाही नाही हे करडई. हा करडई किती बाहेर राहते बोंबील टाकून.
पळ. चहा पिऊ मस्त पैकी मित्रांनो, कारण उपास आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे चहा पिऊ राहिलोय आता. संध्याकाळच्या वेळी चहा नाही पित कधी. चहा पिलोय मित्रांनो, आता जेवणच करू. डायरेक्ट खिचडी दिली मम्मीने मस्त. सकाळचीच खिचडी, ती खिचडी खाऊ, त्याच्याबरोबर झिरकं खाऊ दे मला थोडं. खिचडी खाल्ली मित्रांनो, बट घामाघूम झालोय. कारण काय विषय माहिती का, आता लय गरम व्हायला लागले मित्रांनो. आणि गिरण चालू करायची, कारण आपल्याला दळायचे, गव्हाचं पीठ नाही राहिलं, त्याच्यामुळे मग गहू दळायचे टाकून देऊ. दळण दिलं टाकून, एवढं टाकले. आणि इकडे पण सेटअप केला त्याचा, चालू करून देऊ. ओके चला मित्रांनो, जेवण वगैरे झाले मस्तपैकी आणि आता कामाचं आवरायचे, कामाला निघायचे. चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग आता सेट करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मित्रांनो, त्यांना बाहेर कुठं झोपले या बाई याच्यात, ते तिकडेच आहे आणि हे बाई इकडे, याच्यात माझ्या माझ्या चालली इथं. अय बुर्री, त्याच्यात खाली ठेवलं, खाली झोपली ती. काय रे हा मावत नाही ती.